Wadgaonsheri Samacharमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहेत येरवडा परिसरामध्ये. येरवडा परिसरामध्ये एका संस्थेच्या माध्यमातून तर वसतिगृहातल्या महिलांसाठी एक छोटा मोठा उपक्रम केलेला आहे. ते आपण पाहू शकतात. ते मॅडम सगळे चर्चा करा.
नमस्कार. आपण श्री स्वामी समर्थ महिला मंडळांसाठी गजलक्ष्मी ज्वेलर्सतर्फे आज 26 जानेवारी शिवाय हळदी कुंकू या दोन्हीचं औचित्य साधून महिलांसाठी खूप छान अशा गेम घेतल्या. महिलांनी त्या खूप छान एन्जॉय केल्या. त्यांना याच्यामध्ये आनंद मिळाला आणि मलाही खूप छान वाटलं त्यामुळे. Thank you.
तुम्हाला महिलांचा प्रतिसाद कसा मिळाला इथं?
छान होता महिलांचा प्रतिसाद. म्हणजे शेलारताई आणि अंकिता मॅडम या दोघींनी आवाज दिला की इथल्या महिला हजर असतात. हा माझा अनुभव आहे.
म्हणजे महिलांनी अजून काय काय, म्हणजे तुम्ही काय काय कार्यक्रम घेतला इथे?
त्यांच्यासाठी मी इथे संगीत खुर्ची किंवा संख्या गेम, उखाणा अशा वेगवेगळ्या स्पर्धा मी घेत असते आणि त्यातून मग त्यांना आपण गजलक्ष्मीतर्फे काही गिफ्ट देत असतो.
आपलं गजलक्ष्मी ते सोनाराचं दुकान आहे चंदनगर, पण त्यांच्या त्या कंपनी मार्फत आपण कार्यक्रम घेतात का इथं?
आमच्या गजलक्ष्मी ज्वेलर्सतर्फे आपण कार्यक्रम घेत असतो आणि गिफ्ट पण आमच्या कंपनीतर्फे त्यांना असतात इथे.
अजून कुठं कुठं कार्यक्रम घेतात?
जवळजवळ ह्या भागामध्ये ह्याच महिन्यात म्हणाल येरवडा, वडगाव शेरी, चंदननगर, खराडी, विमाननगर या सगळ्या भागामध्ये या महिन्यामध्ये जवळजवळ 28 कार्यक्रम महिलांसाठी मी घेतलेले आहेत गजलक्ष्मी ज्वेलर्सतर्फे.
अच्छा, म्हणजे जे सर्वसामान्य वस्ती पातळीवरचे जे महिला आहेत ते कुठे जात नाहीत, त्याच्यासाठी आपण उपक्रम करतात.
हा, थोडस सतत घरकाम नाही तर बाहेरची कामं यापेक्षा वेगळं आयुष्य त्यांना जगता यावं, काहीतरी आनंद मिळावा या उद्देशाने आपण या गोष्टी करत असतो.
मॅडम, आपण काय सांगणार, आपल्याला कसा कसा प्रतिसाद भेटला? आपलं नाव काय?
माझं नाव सविता शंकर शेलार. मी आपल्या इथलीच यशवंतनगरमधली. तर आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम आम्ही नेहमीच घेत असतो, दरवर्षी घेतो. आता 4-5 दिवसापूर्वी घेतला. तर मॅडमचा कार्यक्रम खूप छान आहे. त्यांनी महिलांसाठी एवढे छान छान गिफ्ट वगैरे आणि गेम पण खूप चांगले घेतात. आणि महिला नेहमी काम करतात, घरातलं बघतात, मिस्टरांचं बघतात, मुलांचं बघतात. त्यांनी त्यांच्यासाठी कधीही वेळ काढत नाहीत. त्यामुळे त्यांनी मॅडम थ्रू त्यांनी कार्यक्रमात एन्जॉय करावा, त्यांनी खूप खुश राहावा आणि स्वतःसाठी काहीतरी करावं यासाठी त्या आल्या होत्या आणि खुश होऊन गेल्यात आणि छान छान गिफ्टही घेऊन गेल्यात. मॅडमचं गजलक्ष्मी जे ज्वेलर्सचं आहे ते खूप छान आहे आणि भिशी त्या लावतात आणि आपले दोन पैसेही वाचवतात. महिलांना असे दागिने वगैरे करता येत नाहीत, तर त्यांनी भिशी हा विषय खूप छान आहे. त्यांनी त्या थ्रू दोन पैसे का होईना भिशी लावली आणि त्याबद्दल त्यांनी जी मनच्या आहे, त्यांना जे आवडतं ती वस्तू त्या घेऊ शकतात त्या ज्वेलरी. नाहीतर असं आपण एकदम घ्यायचं म्हटलं तर होत नाही आपल्याच्याने. आपण सामान्य माणसं आहेत, एक एक रुपया जोडून आपण ज्वेलरी घेतो. तर त्या मॅडमच्या या गजलक्ष्मी ज्वेलर्सतर्फे त्या आपल्या जी इच्छा पूर्ण करता येईल ती त्या इच्छा पूर्ण करतात. हा एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आज हा कार्यक्रम 26 जानेवारी निमित्ताने घेतलेला आहे इथं यशवंतनगरमध्ये. तर जय महाराष्ट्र.
अजून तुम्हाला कसा वाटला प्रतिसाद, म्हणजे कसं वाटलं मॅडमनी कार्यक्रम घेतला?
ताईचा प्रतिसाद जे खूप चांगला आहे आणि ते महिलांसाठी जे सगळं करतेत आणि जागी जागेवर त्यांचा प्रोग्राम ऑर्गनाईज वगैरे करते, ते खूप छान आहे. आणि त्यांच्या प्रोग्राम्समुळं बायकांना ते बिशी लावायचं सांगतेत वगैरे, त्याच्यामुळं बायकांना खूप आनंद आहे आणि त्याच्यापुढे मला एवढं नाही जमणार.
पण जेणेकरून महिलांना असं एकदमच सोनं घेता येत नाही, भिशीच्या माध्यमातूनच सोनं घ्यायला पाहिजे. थोडे थोडे पैसे बचत पण होतात, सेव्हिंग पण होतात आणि सोनं नाणं पण घेतलं जातं. आपल्याला कसं वाटलं मॅडमनी कार्यक्रम घेतला वस्ती
खूप छान झाला नाही का, म्हणजे असा आनंद पण वाटला आणि खूप ते छान महिलांसाठी पण करते, तर खूप छान झाला आणि खूप व्यवस्थित झाला बस.
आज शिंदे मॅडम या 2 मिनिटं.
छान वाटलं.
म्हणजे असे कार्यक्रम व्हायला पाहिजे का नाही सारखे सारखे?
हा.
अच्छा, अजून काय म्हणणार तुम्ही मॅडमला?
धन्यवाद. महिला सक्षम झाल्यात मॅडम.
वा वा. अजून तुम्ही काय म्हणणार टाकोले मामा, तुम्ही काय म्हणणार?
आजचा कार्यक्रम छान झालेला आहे, याचा सगळ्यांचा आभारी महिला मंडळाचा.
मग लोक चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देतात नाही इथं?
हो, खूप छान प्रतिसाद असतो. म्हणजे त्या एन्जॉय तर करतातच गेममध्ये, शिवाय तुम्ही म्हटल्याप्रमाणे छोटी छोटी बचत करायला पण लगेच तयार असतात. असं काही नाही की आपण कुठे कार्यक्रम घेतोय, वस्ती पातळी आहे किंवा काय, पण उलट जास्त प्रेम आणि जास्त आपलेपणा आणि लगेच उत्स्फूर्त प्रतिसाद जो आपण म्हणतो तो या वस्तीमध्ये अतिशय छान मिळाला मला.
आपण पाहू शकतात मॅडमनी काय काय कार्यक्रम ठेवले गजलक्ष्मीच्या माध्यमातून. सामान त्यांनी सर्वसामान्यांसाठी काय काय केलंय. धन्यवाद. आपण Wadgaonsheri Samacharशी संपर्क साधल्याबद्दल आपण तुमच्या मनापासून आभार व अशाच पद्धतीने मॅडमचे कार्य चालू राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मॅडमला बोला.